हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मी कोकणात आलोय. चला मी तुम्हाला दाखवतो कोकण. ट्रेनमधून दाखवतो तुम्हाला कोकण पट्टा कसा आहे ते. हे बघा, हा कोकणाचा नजारा आहे. बघा कसा आहे सगळा व्यवस्थित कोकण पट्टा. हे बघा कशी घरं आहेत कोकणातली. बघा तुम्ही नक्की व्हिडिओ, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. लाईव्हला या माझ्या. बघा कसा आहे नजारा रेल्वेचा कोकणातला. व्हिडिओ नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. ट्रेनमध्ये आहे, दाखवतो तुम्हाला. बघा कसं आहे. फास्ट ट्रेन आहे. हा मुंबई गोवा हायवे आहे. मुंबई गोवा हायवे, मुंबई गोवा हायवे आहे. हे बघा, त्याच्या साईडने ट्रेनचा मार्ग आहे. बघा कसा आहे कोकणातला नजारा पूर्ण. मुंबई गोवा हायवे, आंबेत पनवेल मुंबई. कसे आहात सर्व? कुठून बघताय सांगा आम्हाला. माझ्या लाईव्हमध्ये कमेंट करा. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला. बघा ट्रेनमध्ये आहोत आम्ही. हे बघा स्टेशन आलेलं आहे कोणतं तरी, कोणतं तरी स्टेशन आलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो मी कोणतं स्टेशन आहे ते. आणि साईडलाच बघा मुंबई गोवा हायवे आहे. समोरचा कॅमेरा दाखवतो तुम्हाला. चला बघा कसं जंगल वगैरे, झाडी वगैरे असते कोकणात. निसर्गरम्य वातावरण. कधी पण यावा कोकणात.
कोकण कोकण म्हणजे कोकणच. कोकणात भरपूर काही तुम्हाला बघायला शिकायला भरपूर काही भेटेल. असं हे विविध परेने नटलेलं कोकण आहे मित्रांनो. बघा कसं आहे एकदम कोकण. यो विविध परेने नटलेले कोकण. ट्रेनमध्ये आहे. थोडा लाईव्ह येण्याचे कारण म्हणजे तुम्हाला थोडा कोकणातला कोकणातले दृश्य दाखवतो की कोकणामध्ये कसं काय असतं नजारा. मी ट्रेनमध्ये आहे. बघा कसं आहे कोकणात सर्व कोकणातला नजारा. ते तिकडे दिसते ते मुंबई गोवा हायवे चालू आहे. ते बघा त्या गाड्याच्या साईडने चाललेले आहेत. मुंबई गोवा हायवे. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. बघा किती झाडे वगैरे आहे.
Incoming call from Akasakandakara two identified by Truecaller.
बघा मित्रांनो कोकण नजारा कसा आहे. स्टेशन रेल्वेने प्रवास करत आहे. बघा कसं आहे ते स्टेशन. आतमध्ये बसलेलं आहे तरी मोबाईलमध्ये पूर्ण कॅच होते. वरचा डोंगराचा नजारा बघा कसा आहे ते. हे बघा डोंगराचा नजारा. या डोंगरातनं वीर स्टेशन आलेलं आहे. वीर, हे बघा वीर स्टेशन आलेलं आहे. वीर वीर स्टेशन आलेलं आहे. वीर हे महाडमध्ये आलेलं आहे. आम्ही खेडमधले आहोत. आम्ही खेडवरून बसलोय गाडीमध्ये. आता वीर स्टेशन आलेले आहे. गाडी आहे आप्पा मडगाव सुपरफास्ट. बघा कसा आहे कोकणातला नजारा. डोंगर बघा केवढे आहेत. देखो भाई साहब, डोंगरातला नजारा बघा कसा आहे. लाईव्ह यायचे कारण म्हणजे हेच की तुम्हाला बघा चंद्र सूर्याचा देखावा बघा. सूर्य बघा मावल्यात मावल्या दिशेला चाललेला आहे. सूर्याचा नजारा बघा कॅचअप करून दाखवतो तुम्हाला. बघा सूर्य सूर्य मावळत चाललेला आहे. बघा किती मस्त नजारा आहे सूर्याचा. सूर्य मावल्या दिशेला चाललेला आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. बघा किती सूर्याचा नजारा भारी आहे. लाइक करा, सबस्क्राइब करो मेरे यूट्यूब चैनल को S K official five seven double eight. मैं मेरे गांव में आया हूँ कोकण में. कोकण का तुमको नज़ारा दिखाता हूँ. देखो कैसा कोकण का दृश्य रहता है पूरा. कोकण में गांव के घर कैसे रहते देखो.
काय घेऊन आलाय?
अंगूर आलेत, अंगूर. अंगूर म्हणजे द्राक्ष असतील ना, द्राक्ष आलेत. हे बघा.